आज आपण एका अशा उंबरठ्यावर उभे आहोत जिथे मागे वळून पाहिलं तर आठवणींचा डोंगर आहे आणि समोर पाहिलं तर अथांग आकाश. गेल्या वर्षभरात आपण खूप काही सोसलं असेल. कधी कोणाचं बोलणं काळजाला लागलं असेल, तर कधी स्वतःच्याच अपयशाने डोळ्यात पाणी आलं असेल. कधी शांत एकांतात बसल्यावर वाटलं असेल ना, काय करतोय मी, कुठे चाललोय मी? अनेकदा आपण जगासमोर हसलो पण आतून तुटलेलो होतो. हे नवीन वर्ष म्हणजे त्या तुटलेल्या तुकड्यांना पुन्हा एकत्र जोडून एक सुंदर चित्र बनवण्याची संधी आहे. जुन्या जखमांना आता खपली धरू द्या, त्यांना पुन्हा उकरून काढू नका. जेव्हा आपण नव्या प्रवासाच्या गप्पा मारतो तेव्हा एकदा आपल्या घरातल्या त्या कष्टकरी हातांकडे बघा. आपल्या आईच्या हातावरचे चट्टे आणि वडिलांच्या पायातल्या फाटलेल्या विजा विसरू नका. त्यांच्यासाठी नवीन वर्ष म्हणजे आनंदाचा सण नाही, तर त्यांच्या मुलाचं भविष्य उजळण्याची आणखी एक आशा असते. तुमचा संघर्ष फक्त तुमच्यासाठी नाहीये, तो त्या आई वडिलांसाठी आहे ज्यांनी स्वतःची स्वप्न मारून तुमची स्वप्न जिवंत ठेवलीत. या नवीन वर्षात स्वतःला एक वचन द्या, इतकी मेहनत करेन की पुढच्या वर्षी माझ्या आईवडिलांच्या डोळ्यात दुःखाचे नाही तर अभिमानाचे अश्रू असतील. आपण जगाला तर माफ करतो, पण स्वतःला कधीच माफ करत नाही. माझं वय झालं, माझ्याकडे पैसे नाहीत, मी दिसायला चांगला नाही, या तक्रारींचे गाठोडे आता सोडून द्या. या जगात तुमच्यासारखा दुसरा युनिक माणूस देवाने बनवलेला नाही. लक्षात ठेवा, झाडाची पानं गळतात म्हणून झाड मरणार नाही, ते नवीन पालवीची वाट पाहतं. तुमच्या आयुष्यातून काही लोक निघून गेले असतील, काही नाती तुटली असतील, तर समजा ती ती जुनी पानं होती. आता नवीन पालवी फुटण्याची वेळ आली आहे. नवा प्रवास हा रडण्यासाठी नाही तर लढण्यासाठी आहे. ज्यांनी तुम्हाला नाही म्हटलंय त्यांना आपल्या यशाने उत्तर द्यायचंय. वेळ कोणासाठीच थांबत नाही. आपण नेहमी म्हणतो उद्या करू, पण तो उद्या कधीच येत नाही. हे वर्ष म्हणजे तीनशे पासष्ट दिवसांचा बोनस आहे. प्रत्येक दिवस असा जगा की जणू तो शेवटचा आहे. कोणावर राग धरून बसू नका, कोणाबद्दल द्वेष बाळगू नका. आपलं आयुष्य खूप छोटं आहे, ते तिरस्कारात नाही तर प्रेमात आणि कर्तृत्वात घालवा. संकल्प असा करा जो तुमच्या काळजाला भिडेल. फक्त फिटनेस किंवा पैसा नको, तर माणुसकी आणि प्रामाणिकपणा जपण्याचा संकल्प करा. नव्या वर्षाची ही सकाळ तुमच्यासाठी फक्त एक तारीख नसावी, तर ती तुमच्या आयुष्यातील एका क्रांतीची सुरुवात असावी. जेव्हा लोक तुम्हाला विचारतील की काय बदललंय तुझ्यात, तेव्हा तुमचं उत्तर शब्दांत नाही तर तुमच्या कर्तृत्वात असावं. विझलो जरी आज मी, उद्या पुन्हा सूर्य बनून येईन. खचलो जरी आज मी, उद्या पुन्हा जिद्दीने उभा राहीन. हे नवीन वर्ष तुमच्या आयुष्यातला सर्वात सुंदर टर्निंग पॉइंट ठरो, याच मनापासून शुभेच्छा.